शुभम सर्वांना. प्रेमालय अंतर्गत सकाळच्या सत्रात साडेचार ते पाचमध्ये माझे गुरु महायोगी प्रेम आमच्या सर्व शिष्यांसाठी ज्योतिषशास्त्राची माहिती देत आहेत. त्यातीलच आपण मंगळ ग्रहाची माहिती बघूया. मंगळ ग्रह हा आजारीला निरोगी करतो, स्वतःवरही दुसऱ्यांवर अन्याय करू नको असे सांगतात. अहंकार आणि प्रति अहंकार नको. लहान मुलांचा मंगळ ग्रह हा आक्रमक असतो. हा मंगळ ग्रह पुरुष ग्रह आहे. संरक्षण, सुरक्षा, पोलीस, बंदूक, बॉम्ब, शास्त्र हे सर्वच मंगळ ग्रहाच्या अंडर येतात. या सर्वांना सेनापती म्हणतात. या सर्वांना योग्य दिशा दिली पाहिजे. त्यांना आपण ध्येय दाखवले पाहिजे. सैनिक यांना नेहमी, सैनिक तर केव्हाही लढाईला तयार असतात. त्यांच्यामध्ये एकच ध्येय असतं, बस जिंकणं. कोणतीही क्रिया करताना जी शक्ती लागते ती मंगळामुळेच येते. चैतन्य मंगळामुळेच येते. काही लोक सुरक्षेच्या दृष्टीने काम करतात, त्यांचा मंगळ सुधारलेला असतो. कार्यकुशलता, कार्यप्रवीणता मंगळात आहे. मंगळ ही प्रवाही शक्ती आपण योग्य ठिकाणी वापरली गेली पाहिजे. व्यक्तीत अस्तित्वात असलेल्या शक्तीचा वापर करणे, त्यामुळे त्याला एक दिशा मिळते आणि स्वतःच्या क्वालिटीचा आपल्याला उपयोग करता येतो. कर्तृत्व करणे, धडाडी असेल तर मंगळ कार्यरत असतो. साहस, कर्तृत्व, कीर्ती तेथेच मंगळ आहे. सर्व खेळ मंगळाच्या अंडर येतात. क्रिकेट, शूरता, साहस, धैर्य तेथे मंगळ काम करतात. रंगाचा रंग, मंगळाचा रंग लाल आहे. मंगळ हा सत्वगुणी आहे, सत्व टिकवतो. सर्व संत मार्गापासून ढळले नाही. तंत्रविद्या, जादूटोणा मंगळाच्या अंडर येतात. पेटून उठणारे लोक, उदा सावरकर जग स्वातंत्र्यासाठी भारतासाठी पेटून उठले होते, ते मंगळाच्या अंडर येतात. प्रतिकूलता असूनही न ढळणारी लोक सर्व मंगळ मंगळाच्या अंडर येतात. त्यांचा मंगळ स्ट्रॉंग असतो. स्वातंत्र्यात राहणारी लोक मंगळाचीच असतात. मंगळ व्यक्तींमध्ये महत्त्वाकांक्षा असतात, त्यांना मोठे बनायचे असतात. आजार, उन्हाळ्याचे आजार, फोडी येणे, थंडीताप, मूर्छा येणे, भाजणे, जळणे, आगाक होणे, ऑपरेशन, शस्त्रक्रिया मंगळामुळेच कराव्या लागतात. मंगळ ग्रहाला पापग्रहही म्हणतात. पित्त उष्ण प्रकृतीवर मंगळाचे अधिपत्य आहे. गोवर, का कांजण्या, मेंदूतला रक्तस्राव मंगळाच्या अंडर येतात. विवाहाच्या दृष्टीने मंगळ ग्रह खूप महत्त्वाचा आहे. दोघे जर एका फ्रिक्वेन्सीचे असेल तर त्या दोघांचे जमते. मंगळ सुधारण्यासाठी गणपतीची उपासना करायला पाहिजे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.